नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. जेऊर येथे सामुदायिक विवाह सोहळ्यात एकोणीस जोडप्यांच्या बांधल्या रेशीम गाठी. वाराणसीचे पंडित दिक्षित कुटुंबीय तसेच पंचाहत्तर वर्षावरील शेतकरी बांधवांचा झाला सन्मान. जेऊर तालुका अक्कलकोट येथील श्री काशीलिंग देवस्थान ट्रस्ट व श्री काशीलिंग बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने आयोजित सामुदायिक विवाह सोहळ्यात एकोणीस जोडपी विवाहबद्ध झाले. याचवेळी सामाजिक बांधिलकीचा उपक्रम म्हणून अयोध्या येथील रामलल्लांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठाच्या वेळी पौरोहित्य म्हणून प्रमुख भूमिका बजावलेले व जेऊर तालुका अक्कलकोटचे रहिवासी तथा वाराणसीचे पंडित दिक्षित कुटुंबीय तसेच पंचाहत्तर वर्षावरील तीस शेतकरी बांधवांचा देखील सन्मान करण्यात आला. सदर सामुदायिक विवाह सोहळा आणि दीक्षित कुटुंबीय व शेतकरी बांधव यांचा सन्मान सोहळा हे दोन्ही अतिशय दिमाखदार पद्धतीने आणि शानदाररित्या संपन्न झाले. यावेळी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी, श्री शिवानंद शिवयोगी महास्वामी, श्री नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी, श्री श्रीखंड शिवाचार्य महास्वामीजी, श्री राजशेखर शिवाचार्य महास्वामी, श्री अभिनव बसलिंग महास्वामी, श्री शिवशंकर शिवाचार्य महास्वामी, श्री चन्मत महास्वामी, श्री शांतिलिंग शिवाचार्य महास्वामी, महानंदाताई हिरेमठ, अब्दुल रौफ सरदार, पाशा पिरजादे, बाबा सद्गुरू पांडुरंग महाराज आदी मठाधीश आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, सिद्धार सिद्धार्थ गायकवाड, अशफाक बळोरगी, गुरुशांत पाटील, सिद्धाराम भंडारकवटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री काशीलिंग देवस्थान ट्रस्ट व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने यंदा जेऊरला कोरोना काळात वगळता सलग नऊ नवव्या वर्षी सामुदायिक विवाह सोहळा आयोजिला गेला आहे. या संस्थेत एकूण दोनशे मित्र परिवार सदस्य एकत्र येऊन तन मन धनाने योगदान देत आहेत. काशीलिंग बहुउद्देशीय संस्थेच्या मल्लिकार्जुन पाटील व कडून आठ वर्षात एकशे छप्पन जोडपे विवाहबद्ध झाली आहेत. तर चालू वर्षी सुद्धा एकोणीस जोडप्यांचा विवाह सोहळा त्या त्या धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गावातील मुख्य रस्त्यावरून वधूवरांची मिरवणूक काढण्यात आली. सुग्रास भोजन, वऱ्हाडी मंडळीसह शिदोरी बांधून देणे आदींची व्यवस्था केली गेली होती. या विवाह सोहळ्याचे नियोजन काशीलिंग देवस्थान ट्रस्ट व काशीलिंग बहुउद्देशीय संस्था तसेच कार्यकर्ते व ग्रामस्थ मंडळी जेऊर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केली होती. तत्पूर्वी वाराणसी येथील रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केलेले पुरोहित तथा जेऊरचे रहिवासी सुनील लक्ष्मीकांत दीक्षित तसेच अरुण लक्ष्मीकांत दीक्षित हे दोघे बंधू सपत्नीक उपस्थित होते. यावेळी काशीलिंग बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन पाटील यांनी प्रास्ताविक करून विवाह सोहळा संयोजन उद्देश स्पष्ट केला. अक्षता सोहळ्यापूर्वी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांचे आशीर्वचन झाले. महेश म्हेत्रे सर यांनी त्यांच्या पथकाचे सुमधुर गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी एकोण एकोणीस जोडप्यांच्या अडोतीस घरासाठी सायंकाळी घरी गेल्यावर त्यांना जेवणाची सोय व्हावी यासाठी त्यांना शिदोरी बांधून देऊन त्यांची सोय करण्यात आली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन श्री काशीलिंग देवस्थान ट्रस्ट व श्री काशीलिंग बहुउद्देशीय संस्था यांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मंडळी जेऊर यांनी केले. वाराणसीचे दीक्षित कुटुंबियांनी पंच्याहत्तर वर्षावरील शेतकरी बांधवांचा सुद्धा सन्मान झाला. याच कार्यक्रमात अक्षता सोहळ्यापूर्वी अयोध्या येथील राम मंदिरातील रामललांच्या मूर्तीचा प्राण प्रतिष्ठापनाचा सोहळा पंडित लक्ष्मीकांत मथुर मथुरानाथ दीक्षित यांच्या प्रमुख मार्गदर्शनात आणि त्यांचे चिरंजीव सुनील आणि अरुण यांच्या पौरोहित्यात संपन्न झाला होता. ते जेऊर तालुका अक्कलकोट येथील रहिवासी असल्याचे समजल्याने त्यांना विशेष निमंत्रण देऊन कुटुंबासह बोलावून घेऊन त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. याचवेळी जेऊर येथील पंच्याहत्तर वर्षावरील तीस शेतकरी बांधवांचा देखील यथोचित सन्मान करून गौरव करण्यात आला. पहिली मुलगी झाल्यास दहा हजारांची ठेव. या विवाह सोहळ्यात ज्या एकोणीस जोडप्यांच्या रेशीम गाठी बांधण्या आल्या बांधण्यात आल्या त्यातील ज्या जोडप्यांना पहिली मुलगी होईल त्या मुलीच्या नावे दहा हजार रुपयांची ठेव बँकेत ठेवली जाणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले.